आता त्याच्यात तांब्या आहे ना, तो तांब्या तो सगळ्यांच्या डोक्याला नंतर लावायचा, मी सांगतो. जेवढे आहेत शेजारी तेवढ्यांचा लावायचा. दुसरं माईक घ्या बरं, जय जयकार करायला ताई, जोरात जय जयकार करायचा बरं का. सदानंदाचा येळकोट मल्हार, येळकोट हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, गडवंदा सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोळ्यावर शेला, अंगावर शाल, सदाई लाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवावाळी, नाना परी, देवाच्या शृंगरा, कोटला गोशिकरा, खंडेराचा खांडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट. श्री खंडेराव महाराज की, श्री खंडेराव महाराज की, श्री खंडेराव महाराज की. आता तीन वेळा आपल्याला एक वेळा झाले, आता पुन्हा हा. आणि खोबऱ्याच्या वाटीत देवाचा टाक ठेवा, वरती ठेवा, सगळ्यात वरती. हा.